प्रेरणा देणारे.
नक्कीच शंभर टक्के आव्हान हे आहेच. आणि मला वाटतं की थोडं मी त्याच्यामध्ये थोडं पारायण वगैरे जे शब्द आला आहे ना, हा पारायण शब्द नाही आहे, त्याचं वाचन म्हणावं लागेल. कारण पारायण हे गुरुग्रंथांचं होतं, पारायण हे ज्ञानेश्वरीचं होतं, पारायण हे जे काय आहे ना, हा नरकातला स्वर्ग हा त्यांचा एक त्यांनी घेतलेला कटू अनुभव आहे. त्यामुळं मला वाटतं की ह्याच्यातून हे प्रेरणादायी पुस्तक आहे, हे आपलं त्याला आत्मचरित्र म्हणता येणार नाही, परंतु त्यांना जो काही कटू अनुभव त्या एकशे पाच दिवसांमध्ये जेलमध्ये आला तर त्या एकशे पाच दिवसांचं त्यांनी केलेले हे वर्णन आहे. त्यामुळे याचं पारायण होणार नाही. परंतु मी प्रत्येक शिवसैनिकाला, मी आता कालसुद्धा मी संजय राऊत साहेबांना विनंती केलेली आहे की मला पुणे आणि मला पुण्याबरोबरच मला महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून मला या पुस्तकाची मागणी झाली आहे. कारण मी माझा एक फोटो माझ्या पेजवरतून टाकला आहे ते पुस्तक घेऊन, कारण तिथं त्या ठिकाणी तीन साडेतीन हजार पुस्तकं मुंबईमध्ये गेली. त्यामुळे पहिल्या दिवशी तिथं आम्हाला पुस्तक मिळालं, आम्हाला तीन ते चार पुस्तकं फक्त मिळाली, जे आम्ही आमच्या कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्त्यांकडे आहेत. परंतु मी कालच संजय राऊत साहेबांना सांगितलं की मला पुणे शहर आणि इतर भागासाठी ज्या ज्या ठिकाणी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका कॉल झाल्या त्या ठिकाणी मला ही पुस्तकं द्यायची आहेत आणि त्या ठिकाणावरून फार मोठ्या प्रमाणात माझ्याकडे मागण्या आल्यात, त्यामुळं मला ह्या पुस्तकांची उपलब्धता करून द्यावी.
तात्या, तुम्ही म्हणले यशस्वी विरोधी पक्ष म्हणून राजकारण करायचं असेल तर हे पुस्तक वाचावं. शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं पुस्तकाचं. मात्र आता शरद पवारच कुठेतरी सत्तेच्या वाटेवर आहेत, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर काय वाटतं तुम्हाला त्यांच्याच?
नाही, मला त्या विषयावर मी नाही बोलणार, परंतु मला ह्या विषयावरती एक सांगावंसं वाटतं की मी त्याच्यामध्ये जे काय बाजीराव मोदी म्हणजे मोदींना जी उपमा दिली की बाजीराव मोदींची उपमा दिलेली आहे, आणि मला वाटतं बाजीराव हे कुठं होते हे पुणेकरांना सांगायची गरज नाही. थोरले बाजीराव, हे थोरल्या बाजीरावांनी अटकेपार झेंडे लावले होते आणि ह्याच्याकरता ह्याच्यामध्ये विशेषतः पुणेकरांसाठी मला वाटतं वाटतं बाकीचे इतर ठिकाणचे भाजप वाचल का नाही माहीत नाही, परंतु पुण्यातल्या भाजपवाल्यांनी तर शंभर टक्के याचं पाठांतर केलं पाहिजे. कारण बाजीराव मोदी म्हणले त्यांना, बाजीराव मोदी म्हणजे थोरले बाजीराव हे असे होते, ह्याच्यातून एकंदर कळतंय की त्यांना ज्या ज्या ठिकाणावरून मदत मागितली त्या ठिकाणी ते अतिशय धाडसाने त्या ठिकाणी गेले. अटकेपार झेंडे लावायचं काम पुण्यामधून झालं आणि त्यामध्ये त्यांना बाजीराव मोदी म्हटलंय. त्यामुळं मला वाटतं की पुणेकरांना तर पुणे शहराला तर मी तर बघा ते काय घेतील मला माहीत नाही, परंतु मी तर पुस्तक घेऊन ते वाचतोय आणि अटकेपार झेंडे पुण्यातल्या बाजीराव पेशव्यांनी लावले होते आणि मला वाटतं की मला सुद्धा त्याच पद्धतीने शिवसेनेचा भगवा झेंडा हा पुणे महानगरपालिकेवर फडकवायचा आहे. त्यामुळं मला वाटतं की ह्या पुस्तकाचं मार्गदर्शन घेऊन मोदी साहेबांनी मार्गक्रमण केलं, मी सुद्धा पुणे शहर आणि मला पिंपरी चिंचवडची सुद्धा जबाबदारी मिळालेली आहे. त्यामुळं पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही भागांमध्ये मी शिवसेनेचा भगवा झेंडा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी लावण्याचा प्रयत्न करणार.
तात्या, पण ज्या प्रकरणात संजय राऊतांना अटक झाली होती, तर त्या प्रकरणातल्या पीडितांच्या बाबत कधी तुम्ही त्यांचा आवाज ऐकलाय का? त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही काय करताय?
नाही, मला वाटतं की आता हे प्रकरण जे हे जे काही प्रकरण आहे ना, हे म्हणजे संजय राऊत साहेबांवरती जे शेकलं गेले ते पत्राचाळीचं प्रकरण आहे.
ते आजही नरकातच जगतात आहेत ना, त्यांनी कुठं स्वर्ग शोधायचा?
आणि ह्या पत्राचाळीचं प्रकरण मी अजून पण मी आत्ताच म्हणजे आजच मला वाटतं की पहाटे मी ज्यावेळेस पुस्तक वाचायला बसलो होतो त्याच वेळेस मी पत्राचाळीच्या एपिसोडपर्यंतच आलो आहे, जे की प्रत्यक्षामध्ये पत्राचाळीमध्ये जी काही सहाशे ब्याण्णवच्या आसपास काहीतरी घरं आहेत आणि ह्या सहाशे ब्याण्णव आसपास घरांच्या बाबतीमध्ये जे प्रकरण झालं ते राज्य सरकार त्या ठिकाणचे बिल्डर आणि म्हाडा, म्हणजे राज्य सरकारच्या वतीने म्हाडाच आहे, ह्यांच्या माध्यमातून ते सगळं तीन साडेतीन हजार घरांचं प्रकरण आहे. आणि ह्याच्यामध्ये वारंवार राऊत साहेब म्हणतात की ह्याच्यात जर म्हाडा बिल्डर हे असताना ह्याच्यात संजय राऊत आलेच कुठनं, कारण राऊत प्रवीण राऊत हे जर काय त्या ठिकाणी एखाद्या विकसकाचं नाव असेल तर राऊतांबरोबर राऊतांचं नाव जोडणं ते योग्य नाही आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये जर त्यांच्यावरती काय आरोप झाले असतील तर त्यांना क्लीन चिट पण दिलेली आहे. त्यांना सरळ सरळ कोर्टाने त्याच्या बाबतीत म्हणले की राऊत साहेब ह्या प्रकरणामध्ये नाहीच आहेत. त्यामुळं मला वाटतं की त्यांचं जे काय आहे ते माननीय उद्धव साहेबांनीच ह्या प्रकरणाला दोन हजार बावीस साली पूर्णत्वाच्या मार्गावरती हे प्रकरण नेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतरच एस एन सीनी बाहेर पडून त्याच्यामधून सगळा हा म्हणजे जे प्रकार आत्ता चालू झाला होता, जे पत्राचाळीचं प्रकरण कुठेतरी मार्गी लागायला लागलं होतं, तर त्या प्रकरणाला खीळ घालण्याचं काम याच सरकारने केलं.
सध्या तुम्ही.
भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी देखील हे स्वर्ग नरकातला स्वर्ग नाही तर गटारातील अर्क आहे अशा टीका केली पुस्तकावर.
मला वाटतं बघा की कोण काय म्हणतं, वाघ काय म्हणतात, फडणीस काय म्हणतात, बावनकुळे काय म्हणतात. आता बावनकुळे साहेबांनी पण परवा दिवशी बोलताना म्हटले की नरकातला राऊत, नरकातला राऊत असेल ना तरीसुद्धा तुम्ही ते पुस्तक वाचा. म्हणजे मला वाटतं त्यांना मोदी साहेब किती आहेत काय माहिती आहेत ते ह्याच्यातनं कळेल. आणि ह्याच्यामधल्या सा राऊत साहेबांनी परवा दिवशी ऑन स्टेज सांगितलंय की ह्याच्यामधल्या गोष्टी मी ज्या गोष्टी लिहिल्या आहेत ह्या खऱ्या आहेत, ह्या जर खोट्या असतील तर मग त्यांनी त्या समोरासमोर येऊन मोदी शहांनी त्या कबूल कराव्या, त्याच्या बाबतीत बोलावं.
ओके.
नावावरून खरं तर काल अजित पवार असे म्हणाले की नरकातला स्वर्ग मी अजून काहीच बघितला नाही, नरक बघितला नाही, स्वर्ग पण बघितला नाही.
स्वर्गातलं काही असलं तर सांगा.
आता राऊत सध्या अजितदादा स्वर्गातच आहेत, त्यामुळं आता त्यांना नरकाची भाषा करणं मग आता त्यांना काय बरं वाटत नाही, कारण आता सध्या ते सत्तेत आहेत म्हणजे स्वर्गात आहेत एक प्रकारचे, आणि ते नरकातनं बाहेर निघून स्वर्गातच गेलेत ना. म्हणजे ते होते आत्ता, म्हणजे त्यांचा पण नंबर लागलेला होता, परंतु आता त्यांचा नंबर तिकडून जाऊन ते आता परत स्वर्गामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे आता ते स्वर्गाची सगळी मजा घेतात, घेऊ द्या.
ठीक. चला, पुस्तकं दाखवा.
धन्यवाद.
पुस्तक घेऊन एक.
ते हे काय?